दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या खेट्यांना रविवारी उत्साहात सुरुवात झाली. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, यमाई देवी, चोपडाई देवी, नंदी महादेव, काळभैरव देवाच्या नावानं चांगभलं अशा जयघोषात पन्हाळा तालुक्यातील श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे खेट्यांना प्रारंभ झाला. महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश या राज्यातील 2 लाख भाविकांनी डोंगरावर हजेरी लावली. कोल्हापूरच्या भाविकांनी तर पहाटेच डोंगर गाठला. खेट्यांच्या निमित्तानं डोंगर परिसर अगदी भक्तिमय झाला होता. खेट्यांच्या पहिल्या दिवशी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. पहाटेपासूनच ज्योतिबा मंदिर परिसरात गर्दी होऊ लागली. ठिकठिकाणी चांगभलचा जयघोष ऐकू येत होता. डोंगर परिसर अक्षरशः भगव्या पताकांनी सजला होता. भाविकांच्या उत्साहामुळे परिसर अगदी भक्तिमय झाला होता. पहिल्या खेट्याच्या दिवशीच 2 लाखाहून अधिक भाविकांनी डोंगरावर हजेरी लावल्याने उत्साहाला उधाण आले.